बिबट्याने पाडला गायीचा फडशा. वरुड तालुक्यातील वाडेगाव येथील शेतकरी दत्तात्रय तुळशीराम दाबाळे यांच्या वाडेगाव शेतशिवारातील शेतातील गिरसायवान प्रजातीच्या 4 वर्षीय गायीवर बिबट्याने हल्ला चढवून फडशा पाडल्याची घटना रविवार 23 फेब्रुवारी रोजी पहाटे अंदाजे 5:30 वाजताच्या सुमारास घडली. संबंधित शेतकरी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास शेतात शेतीकामानिमित्त गेले असता त्यांना त्यांची गाय मृत अवस्थेत आढळून आली. त्या गायीवर कुठल्याही वन्य प्राण्याने हल्ला चढवल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी या घटनेची माहिती वन विभागाला दिली. वन विभागाचे शेकदरी वर्तुळ क्षेत्राचे सहाय्यक वनपाल SS Ingale, Rajura बाजार नियत क्षेत्राचे वनरक्षक MG Mangate यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असता त्यांना गायीच्या मानेवर बिबट्याच्या पंजाचे निशाण आढळून आले. त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सारडे यांनी घटनास्थळीच गायीचे शवविच्छेदन केले.